नमस्कार मंडळी, गावकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज आहे मंगळवार आणि मंगळवारचा आपल्या लांजाला असतो बाजार. तर या बाजारामध्ये फेरफटका मारण्यासाठी आज आपण जाणार आहोत आणि बाजार आपल्या इथे कशा प्रकारे भरतो तो तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा आणि कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला जाऊया.
आणि प्रत्यक्ष पहा, प्रत्यक्ष खरेदी करा.
तर मंडळी, आता आपण बाजारामध्ये आलोय आणि तुम्ही पाहू शकता इथून आपला बाजार सुरू होतो आणि तो वरपर्यंत आहे. मेन बाजारपेठ मध्ये आहे, इथून सुरुवात होते. आपण आता वरती जाऊया. मंडळी, इथं उद्या स्पर्धा आहे बैलगाडा शर्यतीची. तर हे जे काही बैल आहेत ते सरावाला जातात इथं, आता जाऊन आले ते मैदानातून. ते खालपासून तुम्ही पाहू शकता इथे कपड्याची दुकानं लागले आहेत. तिथे टेम्पो लाईन आहे, त्या टेम्पो भाड्याने मिळतात. आपल्या सुद्धा गाड्या इथेच असते लावलेली. या बाजूला टेम्पोचे लाईन आहे, तिथे द्राक्षाचं सुद्धा दुकान घेतलं यांनी. आता ह्या काकांचा सुद्धा टेम्पो आहे, त्या टेम्पोवरून द्राक्ष विकायला बसले. चला आता हळूहळू वरती जाऊया. हे भाजीची दुकान आहेत. आवाज थोडासा कमी येत असेल कारण आजूबाजूला गाड्यांचे वगैरे आवाज आहेत आणि रेकॉर्डिंग केलेले आहे. तिथे किराणा मालाचे दुकान वगैरे आहे. ते स्थायिक लोक आहेत, इकडे आहेत ते. आज थोडी खाली दुकानं कमी लागले. हे बॅनर, उद्याचे शर्यतीचा बॅनर लागला इथं. खालची रिक्षा लाईन आहे. बाजारामध्ये असे बरेचसे लोक आपापल्या ज्या वस्तू आहेत ते घेऊन इथं धंदा टाकतात. इथं केळ्याचं सुद्धा ते आजोबा घेऊन आले विकायला. ते भांडी आहेत, म्हणजे आपली जी प्लास्टिकची भांडी आहेत रेग्युलर यूज साठी जी. एक खालची रिक्षा लाईन आहे, ते कपड्याचे दुकान आहे. आज थोडंसं ऊन जास्त आहे, थंडी सुद्धा पडली होती सकाळी. तर म्हणजे आता आपण मेन बाजार पेठेमध्ये आहोत. तिथे या बाजूला बाजार लागतो, रोडच्या डाव्या बाजूला. तिथून आता त्या बाजूला जाऊया रस्ता क्रॉस करून.
म्हणजे इथून जे भाजीवाले आहेत ते आपले दुकान लावायला सुरुवात करतात. ते फळवाले आहेत,
तयारी करतो आता. घे पकड देऊ. हा,
आवळे कशी?
वीस रुपयाला पाव, जास्त घेत नाही.
इथे मुळ्याची, पाल्याची.
तो नाही काढायचा असा.
<laughs> मला सांगितलं तिकडून व्हिडिओ काढ म्हणून. कुठून आलात तुम्ही?
राजापूर.
राजापुरातून. हे फळं कशी आहेत?
हे साठ रुपये किलो आहे, हे पन्नास रुपये किलो आहे, हे पन्नास रुपये डझन आहे, शंभर रुपये किलो आहे, हे शंभरला दोन किलो आहे. तो तायवान लाल पेरू आहे, तो शंभर रुपये किलो आहे, हे शंभर रुपये किलो आहे, हे दीडशे रुपये किलो आहे. काय म्हणते बाकी?
आणि द्राक्ष कशी?
द्राक्षे तीसला पाव, पन्नासला अर्धा आहे, हे चाळीसला अर्धा आहे.
आणि सीताफळ
शंभर रुपये किलो आहे,
शंभर रुपये किलो. बरेचसे शंभर दीडशे शंभर दीडशे असाच रेट आहे. आणि हे काय आहे?
ही किवी आहे,
किवी. हे कसं?
किवी खाते
किवी कसं?
शंभर रुपये.
ते पण शंभर रुपये. ते मेथी कोथिंबीर आहे. बाकी मेथी कशी?
मेथी वीस आहे दादा.
आणि कोथिंबीर
कोथिंबीर वीस आहे. मेथी चांगली आहे. किती देऊ?
आणि पाला सगळं वीस.
पाळा वीस आहे. देऊ? काय घ्यायचं?
हो हो. ते दहा दहा रुपये वाटे आहेत. आलं, लिंबू, मिरची. इकडे सुद्धा मेथी, कोथिंबीर, पाल्याच्या भाज्या आहेत. आता मसालेवाले सुद्धा आहेत. बरेचसे मसाले आहेत, साबण वगैरे ठेवले आहेत. हे तिखट वगैरे आहे इथे. तांदूळ, डाळ, कडधान्यवाले, कांदा, बटाटा. बटाटा कसा?
पन्नासला दोन.
आणि कांदे
कांदे पण पन्नासला दोन.
पन्नासला दोन किलो. हे कांदे बटाटे पन्नासला दोन किलो आहेत. आणि इकडे आपले लाया, फरसाण, शेव वगैरे आहे. मिक्स भेळ सुद्धा आहे. बटर टोस्ट.
परत आम्हाला याय नाही गावला तुझ्याला तुझ्या तुला. हा हा का बरं आहेत ना?
म्हणजे आज थोडी बाजारामध्ये गर्दी कमी आहे, म्हणजे म्हणावं तशी गर्दी नाही, नॉर्मल आहे. ते आपल्या इथं जे भाजीवाले आहेत ते या ठिकाणी बसतात सर्वजण. तर वाटे लावलेले असतात बरेचसे, कोबी फ्लावर वगैरे आहे.
कोबी दहा रुपये, दहा रुपये.
आणि फ्लावर और पन्नास रुपये. दुधी वगैरे आहे इकडे.
कारले अजून काय?
हा टोमॅटो कसा आहे?
टमाटर चाळीस, टमाटर एक किलो.
चाळीस रुपये. आणि मटर
मटर वीस ला पाव, चाळीस ला.
वीसला पाव, चाळीसला अर्धा. इकडे जे आपले स्थायिक नॉवेल्टीचे दुकान सुद्धा आहे बिल्डिंग मध्ये. हा लसूण कसा आहे? ऐंशीला पाव किलो लसूण आहे.
टमाटा मटर का मग काय टमाटा मटर
आता वाटे लावलेत इथं बघा. हम्म. दहा दहा रुपयाने वांगे आणि भोपळी मिरचीचे वाटे लावले.
टाकला असेल काय झालं?
कणसावाले सुद्धा आले तिथं.
पन्नास रुपये देतो.
त्या कणस हे आपल्या मित्राचं दुकान आहे.
गाडी वगैरे कलर थोडे मोठे देऊ का मोठा?
ते तिथे कायमस्वरूपी असतं समोरच्या बाजूला, पण आज बाजार आहे त्यामुळे या साईडला लावलं. रोजच्या बाजूला दुकान असतं याचं.
बोला.
उद्या या
उद्या आम्ही आजच आलोय.
हा
गवार कसे? गवार रेट कसा?
वीसला पाव, वीसला पाव, वीसला पाव,
रेट मिरची वगैरे
वीसला पाव.
सगळं वीसला पाव.
टोमॅटो ऑफर आहे बघ, तीस रुपये किलो.
काय देऊ?
टोमॅटो तीस रुपये किलो.
आणि इकडे शिमला मिरची इकडे.
टोमॅटो बघा इथे
ते सुकलेले चांगले ते.
हे बोला आणि काय?
नाही बस.
वांगे साठ रुपये किलो. आणि भोपळी मिरची वीसला पाव.
वीस ला पाव.
कारला
गाजर साठ रुपये किलो, कारले ऐंशी रुपये किलो,
ऐंशी रुपये किलो. आणि ही फरसबी
फरसबी ऐंशी, वीस ला पाव.
वरचं वीसला पावच आहे. <laughs> होय, आज एवढी गर्दी नाही ना, निवांत आहे सगळं.
बाकी मकर संक्रांतीचा बाजार नंतर ना कापडचं बाजार.
काय ते इकडे सुद्धा भाजीवाले आहे बरेचसे.
ते धागे, सुया, नेल कटर, रील वगैरे वगैरे आहे तिथे. हे आपल्याला दोन रिकामटेकडे भेटलेले आहेत, नुसते बाजारात फिरायला आलेत फक्त. म्हणजे आपलं रोडचं काम चालू आहे, त्यामुळे असे मध्ये मध्ये पिलर टाकले, दिसत असतील तुम्हाला तारेचे. तिकडे सुद्धा रोडच्या पिलरच्या मध्ये जी जागा आहे तिथे सुद्धा यांनी म्हणजे दुकानं लावलेत फळाची वगैरे. आज थोडी गर्दी कमी आहे, मार्केट डाऊन आहे. तर स्थायिक सरबतवाले वगैरे आहेत, त्यांचं सुद्धा कायमस्वरूपी इथंच दुकान असतं. मंडळी समोर जे तुम्हाला जे सोसायटी मेडिकल स्टोअर दिसतंय, या मेडिकल स्टोअरमध्ये मी कामाला जातो, नाईटला असतो. आज गर्दी बरीच आहे मंगळवार असल्यामुळे. आणि वरती जे केक शॉप आहे, केक ट्वेंटी फोर, हे सुद्धा आपलंच आहे, म्हणजे आपल्याच दादाचं आहे.
फक्त शंभर रुपयामध्ये तीन एलईडी बल्ब भेटत आहे.
म्हणजे इथं अशी वडापावच्या गाड्या आहेत, आधीमध्ये आईस्क्रीमची दुकानं, घड्यावाले, भाजीवाले असे बरेचसे दुकानं आहेत.
आपल्या घरामध्ये एलईडी बल्ब लावल्यास सत्तर पर्सेंट बिल आपल्याला सेव्ह होणार. विचार कशासाठी? आजच घ्या, आत्ताच घ्या. एक एलईडी बल्बाचा किंमत मार्केटमध्ये शंभर रुपये.
एल ई डी बल्ब घेऊन आले विकायला. थोडासा आवाज कमी येत असेल कारण माईक वापरलाय, पण थोडासा बाजूचा आवाज जास्त असल्यामुळे तुम्हाला आवाज कमी येत असेल. आता आपण वरती चाललो, एकदम सेंटरला होता आपला पेट्रोल पंप आहे मधला. आता बऱ्याचशा रिक्षा आली आहेत. आज मंगळवार असल्यामुळे एसट्यांना सुद्धा गर्दी असते. बरेचसे लोक जे काय आठवड्याला लागणारं साहित्य आहे ते आजच घेऊन जातात, त्यामुळं म्हणजे हे तुम्ही समोर पाहताय हे आपलं एस टी स्टँड आहे. कॉलेज चुकलंय, सव्वा बाराच्या टायमिंगला कॉलेज सुटत, त्यामुळे कॉलेजची मुलं वगैरे आहेत. एसट्या लागल्यात. इथे रत्नागिरीला जाण्यासाठी ज्या वडाप आहेत त्या वडाप लागतात इथे. रत्नागिरी, राजापूर हे हॉटेल्स आहेत या बाजूला. इकडे सुद्धा काही दुकान असतात भाजीचे आणि इतर, म्हणजे कांदा बटाटा वगैरे. एवढं इथपर्यंत एवढ्या गाड्या लागतात म्हणजे बाजार भरायच्या. इथून सुरुवात होते बाजार भरायला.
त्या साईडला सुद्धा रिक्षा लाईन आहे. असं एकूण आपला जो बाजार असतो तो अशा प्रकारे भरतो. आज थोडीशी गर्दी कमी आहे, वरती थोडीशी दुकानं लागते अशी. म्हणजे या ठिकाणी आपला म- जो मच्छी बाजार आहे तो भरतो. त्याचा रेट कसा आहे? रेट कसा आहे?
शंभर रुपये पाव.
पापटी गोलिंग वगैरे
कोळीम एकशे वीस पाव.
एकशे वीस पाव. आणि हे एकशे दहाला पाव.
एकशे दहाला पाव. शंभर पाव.
शंभर पाव. एकशे वीस, शंभर. या बाजूला आणि इकडे सुद्धा दुकान आहे. तुझा जो अं, ओली मच्छी जी आपली भेटते ती आतमध्ये असते, आतमध्ये बाजार भरतो त्याचा. इकडे जे सुका जेवढं आहे म्हणजे गोलिंग वगैरे आहे, सुकाट वगैरे या साईडला आहे, रोडच्या बाहेर लागतो. मंडळी, ही प्रफुल्ल सावदे यांचं किराणावाल्याचं दुकान आहे. आपला किराणा जो महिन्याचा किराणा लागतो तो आपण इथूनच नेतो. यांच्या इथे सर्व प्रकारचं साहित्य मिळतं. एकदा नक्की भेट द्या तुम्ही सुद्धा. तर म्हणजे असा आपलं एकूण बाजार होता मंगळवारचा. हे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितले असेलच तर ते तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.